पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय हरिविठ्ठल माऊली. पंढरीला गेल्यावर चंद्रभागेत स्नान करून पहिल्यांदा भक्त पुंडलिकाचे दर्शन आणि मगच श्री विठ्ठलाचं दर्शन असा क्रम वारकरी पाळतात. आपल्या आईवडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाला देव प्रसन्न झाला. त्यानं पुंडलिकाला दर्शन दिलं, पण पुंडलिकाने त्यांच्यासमोर वीट फिरकावली आणि त्या विटेवर उभे राहा असे म्हणाला, कारण त्याला आजारी आईवडिलांच्या सेवेतून देवासोबतच बोलायला त्याला वेळ नव्हता. हा देव म्हणजे द्वारकेहून आलेला श्रीकृष्ण. पुंडलिकाची मात्यापित्याची सेवा पाहून देव प्रसन्न झाला आणि तुला मी काय वर देऊ असं विचारले. त्यावर तू असाच विटेवर उभा राहा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करतील त्यांना प्रसन्न व्हा असा वर पुंडलिकांनी मागितला. त्यावर तथास्तु म्हणून देव श्री विठ्ठल रूपात पंढरपुरात विटेवर उभे राहिले. शिवाय तू आई वडिलांचा परमभक्त असल्याने लोक पहिल्यांदा तुझं दर्शन घेतील, मग माझ्या दर्शनाला येतील असाही वर देवाने तेव्हा पुंडलिकाला दिला. एवढंच नव्हे तर पुंडलिकावरदे हरिविठ्ठल असा देवाच्या नावा अगोदर जय जयकार करण्याचा सन्मानही दिला. श्री विठ्ठल 28 युगे विटेवर उभे आहेत. त्याच्यासोबत किंबहुना त्यांच्याशी अगोदरपासून पुंडलिकाचं पंढरपुरात वास्तव्य आहे. महाभारत कालापासून पुंडलिक मुनी असावेत असे अभ्यासकांनी म्हटलेले आहे. सातवाहन काळातही त्यांचे उल्लेख करतात. वैकुंठातून आलेल्या देवाला विटेवर उभं करून पंढरपूरचं भूलोकीचे वैकुंठ बनवणाऱ्या भक्त पुंडलिकाच्या उपकाराचे वर्णन मध्यमयुगातील सर्व संतांनी केले आहे. या पुंडलिकाला साक्षी ठेवूनच त्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात समतेचा खेळ मांडला. कर्नाटकात मेळकोटे गावात पुंडलिकाचे मंदिर आहे. भक्कम शरीरयष्टी असलेली कानटोपी, धोतर, वीणा, चिपळ्यांसह भजनात तल्लीन झालेली भव्य मूर्ती इथे पाहावयास मिळते. पंढरपुरात चंद्रभागा नदी पात्रात पुंडलिकाचे मोठे दगडी मंदिर आहे. महादेव कोळी समाज या मंदिराचा कारभार पाहतो. माघ महिन्यात इथे देवस्थान कम्युनिटीतर्फे भव्य काला महोत्सव साजरा होतो. पौष वद्य चतुर्दशी ते माघ शुद्ध त्रयोदशी या दरम्यान हा पुंडलिकराया उपकार स्मरण सोहळा साजरा होतो. या पर्वकाळात पहिले 15 दिवस विठ्ठल मंदिरात जळोजी मळोजी महाराज यांचा उत्सव साजरा होतो, तर दुसऱ्या पंधरवाड्यात भक्त पुंडलिक संत काला सोहळा साजरा होतो. या निमित्ताने पुंडलिक मंदिराच्या सभामंडपात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. माघ शुद्ध दशमीला समस्त कोळी समाजतर्फे अन्नदान केले जाते.
याच दिवशी कोळी बांधव आपल्या घरातून भाजी चपातीचा नैवेद्य आणून पुंडलिकरायांना दाखवितात. त्रयोदशीला सांगतेच्या दिवशी दिंडीकरी फडकणाऱ्या महाप्रसाद देऊन गौरविले जातात. आषाढी यात्रेच्या वेळी इतर संतांसोबत भक्त पुंडलिकाचीही दिंडी श्री ज्ञानेश्वर माऊलींसोबत असते. तर कार्तिकी यात्रेच्या वेळी माऊलींना भेटण्यासाठी भक्त पुंडलिकांची दिंडी आळंदीला जाते. वर्षभरातही विविध सोहळे भक्त पुंडलिक देवस्थान समितीच्या वतीने साजरे केले जातात. अशा या माता पित्याची सेवा करणाऱ्याचा संदेश देणाऱ्या आणि देवालाही भक्तांसाठी पंढरपुरात विटेवर उभे करणाऱ्या पुंडलिकरायांचा जय जयकार असो. तर मंडळी, आज आहे भक्त पुंडलिक उत्सव. पंढरपुरात मोठ्या थाटामाटात हा उत्सव साजरा करतात. तर सर्वांना भक्त पुंडलिक उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.